नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता जून महिन्याचा हप्ता, बऱ्याच बहिणी अजूनपर्यंत अशा आहेत की त्यांना जून महिन्याचा हप्ता हा मिळालेला नाही. तर अशा किती बहिणी आहेत की त्यांना जूनचा हप्ता मिळालेला नाही, त्यांनी कृपया करून कमेंट करा हां. कारण की बघा, सरकारकडनंच हे अपडेट आलेलं आहे, राहिलेल्या लाडक्या बहिणींना जून हप्ता मिळणार का नाही. तर याबद्दल सविस्तर म्हणजे 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे. डायरेक्ट विधानसभेमधून मंत्रीसाहेब बोलत आहेत की लाडक्या बहिणी ज्या राहिलेल्या आहेत जून हप्त्याचा, त्यांना जून महिन्याचा हप्त्याचे पैसे मिळतील की नाही. तर अचानक हे काय झालेले आहे, काय कारण आहे आणि काय समस्या आहे, हे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे, तोच व्हिडिओ तुम्ही जाऊन लवकर बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काय समस्या आहे, काय प्रॉब्लेम आहे ते सर्व तुम्हाला डिटेल्समध्ये कळेल.